चंदगड तालुक्यातील हलकर्णी इथं 14 फेब्रुवारी रोजी एकदिवसीय राष्ट्रीय परिषद. शिवाजी विद्यापीठ मानव्य विद्या शाखा आणि नॅक विभागाचा संयुक्त उपक्रम. संशोधनातील नवे आयाम आणि समकालीन विचारधारांवर होणार सखोल मंथन.
चंदगड तालुक्यातील हलकर्णी येथे दौलत विश्वस्त संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर मानव्यविद्या शाखा व नॅक विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने मानवविद्या शाखेतील नवप्रवाह या विषयावर एक दिवसीय राष्ट्रीय परिषदेचे आयोजन शनिवार दिनांक 14 फेब्रुवारी 2026 रोजी करण्यात आले आहे. मानवविद्या क्षेत्रातील बदलते शैक्षणिक प्रवाह, संशोधनातील नवे आयाम आणि समकालीन विचारधारा यावर या परिषदेत सखोल विचारमंथन होणार आहे. या परिषदेचा उद्घाटन सोहळा दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली होणार असून संस्थेचे अध्यक्ष अशोकराव जाधव, उपाध्यक्ष संजय पाटील, सचिव विशाल पाटील, संचालक मंडळ तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर BD Ajalkar व अन्य मान्यवर उपस्थित राहणार आहेत. शिवाजी विद्यापीठाचे मानव्य विद्या शाखेचे कलाधिष्ठाता व अर्थशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर MS Deshmukh हे परिषदेचे बीजभाषक म्हणून मार्गदर्शन करणार आहेत. परिषद 3 सत्रात पार पडणार आहे. प्रथम सत्रात शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर इतिहास विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर अवनीश पाटील, तर द्वितीय सत्रात बेळगाव येथील राणी चन्नम्मा विद्यापीठातील मराठी विभाग प्रमुख व मराठी संशोधन विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर मनीषा केसरकर प्रमुख वक्ते म्हणून विचार मांडणार आहेत. या सत्राचे अध्यक्षस्थान अनुक्रमे गडहिंग्लज येथील डॉक्टर घाळी महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर दत्ता पाटील आणि आजरा महाविद्यालयाचे हिंदी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर अशोक बाचुळकर भूषवणार आहेत. तिसऱ्या सत्रात देशभरातील संशोधकांकडून शोधनिबंधाचे सादरीकरण होणार असून या सत्राच्या अध्यक्षस्थानी कागल येथील DR Mane महाविद्यालयाचे इतिहास विभाग प्रमुख डॉक्टर संतोष जेठीथोर असतील. समारोप सत्रात शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर इतिहास अभ्यास मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर CM Naik व दौलत विश्वस्त संस्थेचे सचिव विशाल पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असून अध्यक्षस्थान प्राचार्य डॉक्टर BD Ajalkar भूषवणार आहेत. सादर करण्यात आलेल्या संशोधन निबंधाचे 2 खंडात नियतकालीन स्वरूपात प्रकाशन करण्यात येणार असल्याने ही परिषद संशोधकांसाठी विशेष महत्त्वाची ठरणार आहे. या परिषदेत प्राध्यापक, संशोधक, विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन प्राचार्य डॉक्टर BD Ajalkar व राष्ट्रीय परिषदेचे समन्वयक डॉक्टर मधुकर जाधव यांनी केले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.